वरती ज्या ठिकाणी प्रतिनिधी धनंजय दळवी यांनी तिथं नेमकी आता काय परिस्थिती आहे, कारण आपल्याला कल्पना आहे की delhi पाठोपाठ आता मुंबई सुद्धा हाय अलर्टवरती आहे. त्यामुळे मुंबईमधलं जे अत्यंत बिझी असलेल्या रेल्वे स्टेशनपैकी एक स्टेशन आहे मुंबई सेंट्रल, तिथं नेमकी काय स्थिती आहे धनंजय दळवी आपल्याला सांगतायत.
दिल्लीत झालेल्या या बॉम्बस्फोटनंतर आता मुंबई हाय अलर्टवर पाहायला मिळते आणि मुंबईतली सुद्धा सुरक्षा व्यवस्था सर्व स्थानकांची वाढवण्यात आली. या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी माझ्यासोबत मध्य रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी डॉक्टर स्वप्नील आहेत. सर, खरं तर मुंबईतलं हे महत्त्वाचं स्थानक आहे, इथे सुद्धा मोठ्या प्रमाणात वर्दळ असते आणि दिल्लीत झालेल्या या घटनेनंतर आता मुंबईत सुद्धा हाय अलर्ट मोडवर पाहायला मिळते. रेल्वे पूर्ण रेल्वे जे सुरक्षा अधिकारी आहेत ते सुद्धा इथे तपासणी करताना पाहायला मिळतात. काय नेमकी सध्याची स्थिती, कशी तपासणी सुरू आहे?
दिल्लीच्या ह्या घटनेनंतर फक्त छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच नाही तर मा मुंबईमधील आणि महाराष्ट्रामधीलच एकूणच सगळी जी स्थानकं आहेत त्यावरती आपण जी सुरक्षा व्यवस्था आहे ती अजून कडक केलेली आहे. यासोबतच आमची सगळ्या प्रवाशांना अशी विनंती आहे की आपल्याला जर कुठेही संदिग्ध व्यक्ती किंवा कुठलीही संदिग्ध वस्तू आढळली तर त्याची माहिती ही आपण लगेचच रेल्वेच्या कर्मचाऱ्यांना किंवा रेल्वेच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांना लगेच द्यावी, ज्यातून आपला प्रवास आणि सोबतच ही सर्व स्थानकं आपण सुरक्षित करू शकू.
कोणती कोणती स्थानकं जी आहेत जिथे ही तपासणी सुरू आहे आणि ही केली जाणार आहे?
यामध्ये प्रामुख्याने जी मुख्य स्थानकं आहेत ज्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस, दादर, ठाणे, घाटकोपर, कल्याण ही मुख्य स्थानके याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत, ज्यामध्ये ही तपासणी अत्यंत कसोशीने केली जात आहे. यासोबतच मुंबई बाहेरील मुख्य स्थानकं म्हणजे पुणे आणि नागपूर यामध्ये देखील आपण आर पी एफच्या माध्यमातून जी तपासणी करतो प्रवाशांची किंवा संदिग्ध वस्तूंची, ती आपण वाढवलेली आहे.
इथे आपण जर पाहिलं तर श्वान पथक सुद्धा पाहायला मिळालं त्याच्या माध्यमातून आणि इतरही जे, कारण की मुख्य स्थानक आहे त्यामुळे अनेक प्रवेशद्वार आहे, त्यामुळे सुरक्षा यंत्रणा ही कशी मजबूत केली सध्या?
आपण जिथे एंट्रीचे पॉईंट्स आहेत तिथे जरी खूप दरवाजे जास्त असले तरी पण जिथून प्लॅटफॉर्मवरती एंट्री करायची आहे त्या जागेवरती आपण सुरक्षा व्यवस्था ही कडक केलेली आहे आणि सोबतच श्वान पथकं ही कंटिन्युअसली गस्त घालत आहेत. या माध्यमातून कुठल्याही प्रकारची अनुचित घटना आपल्याकडे होणार नाही याचा आपण काळजी घेतो आहोत. पण सोबतच प्रवाशांनी देखील ही विनंती आपण करतो आहोत की कुठलीही संदिग्ध व्यक्ती किंवा वस्तू दिसल्यानंतर लगेचच त्याची माहिती ही आपण प्रशासनाला द्यावी.
धन्यवाद. आपल्यासोबत मुख्य जनसंपर्क अधिकारी होते मध्य रेल्वेचे.